नमस्कार, यज्ञ इन्व्हेस्टमेंट अकॅडमीच्या या नव्या सत्रात आपलं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे सेवानिवृत्तीनंतर आपण जी काही पुंजी जमवलेली असते त्याचं व्यवस्थापन कसा करायचा.
हो, कारण हा अनेकांच्या मनात येणारा प्रश्न असतो.
अगदी. आणि त्यासाठी आपल्याकडे खरी केस स्टडी आहे श्री गौरव जैन यांची, आणि सोबतच एक खास पद्धत आहे, बकेट स्ट्रॅटेजी, त्यावरही आपण बोलू.
बरोबर.
तर आजचा आपला उद्देश हाच आहे की निवृत्तीनंतर गुंतवणुकीतून पैसे काढायचे कसे, तेही सुरक्षितपणे.
नक्कीच. कारण काय होतं, निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न थांबलेलं असतं. मग बाजारात चढउतार झाले तर त्याचा परिणाम थेट आपल्या खर्चांवर नको व्हायला. त्यासाठी नियोजन महत्वाचं आहे.
चला तर मग श्री जैन यांच्या केस स्टडीने सुरुवात करूया. वय आहे साठ वर्ष, नुकतेच निवृत्त झालेत.
हं.
त्यांना महिन्याला साधारण एक पॉईंट पंचवीस लाख रुपये लागतील असं वाटतंय, म्हणजे वर्षाचे झाले पंधरा लाख.
ओके.
आणि हा खर्च अर्थातच वाढत जाणार महागाईमुळे. आपण साधारण साठ टक्के महागाई दर गृहीत धरूया.
बरोबर, साठ टक्केने खर्च वाढत जाईल.
त्यांची एकूण मालमत्ता आहे जवळपास चार कोटी रुपये. यात इक्विटी म्युच्युअल फंडात दोन कोटी आहेत.
हो.
स्टॉक्समध्ये ऐंशी लाख, एन पी एसमध्ये नव्वद लाख, ई पी एफमध्ये वीस लाख आणि बचत खात्यात दहा लाख अशी विभागणी आहे.
इथे एक छोटासा मुद्दा आहे एन पी एसबद्दल. जे नव्वद लाख आहेत ना एन पी एसमध्ये, त्यातले सगळे नाही काढता येणार त्यांना एकदम.
हां.
फक्त साठ टक्के म्हणजे साधारण चौपन्न लाख रुपये ते काढू शकतील.
अच्छा.
आणि उरलेले छत्तीस लाख आहेत त्याची त्यांना ॲन्युइटी म्हणजे वार्षिकी योजना घ्यावी लागेल.
ओके.
त्यातून जे काही व्याज किंवा उत्पन्न मिळेल ते ते प्रवासासाठी वापरणार आहेत.
बरं.
त्यामुळे निवृत्ती नियोजनासाठी जी रक्कम खऱ्या अर्थाने उपलब्ध आहे ती तीन पॉईंट चौसष्ट कोटी रुपये आहे, चार कोटी नाही.
हम्म, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि अजून एक गोष्ट, त्यांनी म्हटलंय की त्यांचे जे स्टॉक्स आहेत ऐंशी लाखांचे, त्याला ते हात लावणार नाही, ते तसेच ठेवायचे आहेत.
हो. बरं.
मग प्रश्न उरतो की ह्या उरलेल्या तीन पॉईंट चौसष्ट कोटींमधून सगळं नियोजन कसं करायचं?
हो, तर आम्ही थोडी आकडेमोड केली. म्हणजे बघा, पंधरा लाखांचा वार्षिक खर्च, साठ टक्के महागाई, गुंतवणुकीवर समजा आपण दहा टक्के परतावा अपेक्षित धरला आणि वयवर्ष पंच्याऐंशी पर्यंतचं आयुष्य गृहीत धरलं तर त्यांना साधारण दोन पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचा निधी लागेल.
हं. दोन पॉईंट पंच्याहत्तर कोटी.
हो, आणि त्यांच्याकडे स्टॉक्स वगळूनही तीन पॉईंट चौसष्ट कोटी आहेत.
अरे वा.
म्हणजे जवळपास नव्वद लाखांचा अतिरिक्त निधी म्हणजे सरप्लस आहे त्यांच्याकडे.
म्हणजे स्टॉक्स न विकताही आरामात त्यांचं निवृत्तीचं नियोजन होऊ शकतं.
अगदी आरामात. इथे दहा टक्के परतावा मी यासाठी धरलाय कारण त्यांची बरीच गुंतवणूक म्हणजे सत्तर ऐंशी टक्के इक्विटीमध्ये आणि त्यांना बाजाराचा अनुभवही आहे.
हं.
अर्थात ही गणितं प्रत्येकासाठी वेगळी असू शकतात आणि थोडी क्लिष्ट वाटू शकतात. अशा वेळी यज्ञ इन्व्हेस्टमेंट अकॅडमीसारख्या संस्था खूप मदत करू शकतात, कारण त्यांचं शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडांवर सखोल संशोधन असतं.
बरोबर.
तर निधी तर पुरेसा आहे, पण मग हे सव्वा दोन कोटी रुपये काढायचे कसे? म्हणजे खर्चासाठी वापरायचे कसे? इथेच ती बकेट स्ट्रॅटेजी येते, हो ना?
अगदी बरोबर. इथे बकेट स्ट्रॅटेजी कामी येते. आपण श्री जैन यांच्यासाठी तीन बकेट्स तयार केले आहेत.
अच्छा, तीन बकेट्स. त्यातली पहिली बकेट काय आहे?
पहिली बकेट आहे डेट बकेट. डेट म्हणजे जिथे कमी जोखीम असते. यात पुढच्या तीन वर्षांच्या खर्चासाठी लागणारी रक्कम, म्हणजे साधारण पंचेचाळीस लाख रुपये, हे कमी जोखमीच्या डेट फंडांमध्ये ठेवायचे.
हं. ओके, तीन वर्षाचा खर्च बाजूला.
हो, आणि यातून सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लॅन म्हणजे एस डब्ल्यू पी सुरू करायचा. दर महिन्याला खर्चासाठी पैसे यातून येतील.
याचा फायदा काय?
फायदा हा की समजा शेअर बाजारात मोठी घसरण झाली तरी पुढची तीन वर्ष तुमच्या खर्चावर काही परिणाम नाही. पैसे सुरक्षित आहेत.
वाह, म्हणजे तीन वर्षांची चिंता मिटली. ही कल्पनाच खूप दिलासादायक आहे निवृत्तीमध्ये. बरं, दुसरी बकेट?
दुसरी बकेट आहे हायब्रिड फंडांची. हायब्रिड म्हणजे थोडं इक्विटी आणि थोडं डेट असं मिश्रण.
बरं.
यात पुढच्या दोन वर्षांचा खर्च म्हणजे अंदाजे तीस लाख रुपये गुंतवले आहेत. इथे आपण थोडा जास्त म्हणजे साधारण दहा टक्के परतावा अपेक्षित धरू शकतो.
अच्छा.
ही बकेट खरं तर वैकल्पिक आहे. काही लोक सरळ पाच वर्षांचा खर्च पहिल्या डेट बकेटमध्येच ठेवतात, तेही चालतं.
म्हणजे तीन वर्षांचा खर्च डेटमध्ये आणि पुढच्या दोन वर्षांचा हायब्रिडमध्ये. एकूण पाच वर्षांची सोय झाली.
बरोबर.
आणि तिसरी बकेट, जी सगळ्यात मोठी असणार बहुतेक.
हो, तिसरी बकेट आहे इक्विटी बकेट. यात उरलेली सगळी रक्कम म्हणजे जवळपास दोन कोटी रुपये.
बापरे, दोन कोटी?
हो, ती रक्कम दीर्घ मुदतीसाठी म्हणजे पंचवीस वर्षांपर्यंत इक्विटी म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवायची. इक्विटीमध्ये दीर्घकाळात चांगला परतावा मिळतो म्हणून.
हां.
इथे आपण साधारण बारा टक्के परताव्याचं लक्ष ठेवू शकतो आणि या तिन्ही बकेट्स मिळून पूर्ण पोर्टफोलिओवर सरासरी दहा टक्के परतावा अपेक्षित आहे.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण मला एक विचारायचं होतं. पैसे काढताना नक्की काय करायचं? म्हणजे कुठल्या बकेटमधून काढायचे? डायरेक्ट इक्विटीमधून काढायचे का?
नाही नाही, हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. पैसे फक्त पहिल्या बकेटमधूनच काढायचे. जी डेट बकेट आहे ना पंचेचाळीस लाखांची, फक्त तिच्यातून एस डब्ल्यू पीने पैसे काढायचे.
फक्त डेटमधून. अच्छा.
हो. मग तिसरी बकेट जी आहे इक्विटीची, जेव्हा त्यात चांगला परतावा मिळेल, म्हणजे आपण जे बारा टक्के धरलंय तेवढा किंवा जास्त, तेव्हा त्यातून फक्त नफा काढायचा.
हां.
किती? तर एका वर्षाच्या खर्चा एवढा, म्हणजे पंधरा लाख अधिक त्या वर्षाची महागाई.
ओके.
तेवढी रक्कम काढून पहिल्या बकेटमध्ये परत टाकायची. म्हणजे पहिली बकेट पुन्हा भरली जाईल. याला रिफिलिंग म्हणतात.
आणि समजा एखाद्या वर्षी इक्विटी मार्केट पडलं, परतावा नाही मिळाला?
तर तिसऱ्या बकेटमधनं काही काढायचं नाही, अजिबात नाही.
मग खर्च कसा भागवायचा?
अरे, त्यासाठीच तर आपण पहिल्या बकेटमध्ये तीन वर्षांचा पैसा ठेवलाय ना.
तो राखीव निधी अशा वेळी कामाला येतो.
अच्छा, म्हणजे इक्विटी पडली तरी खर्चाला पैसे आहेत, कारण डेट बकेटमध्ये तीन वर्षांचा बफर आहे. ब्रिलियंट!
अगदी. यामुळे काय होतं, तुमची इक्विटीमधली गुंतवणूक दीर्घकाळ वाढत राहते, तिला संधी मिळते आणि बाजारातल्या पडझडीचा तुमच्या मासिक खर्चांवर लगेच परिणाम होत नाही.
नाहीतर काय झालं असतं जर थेट इक्विटीतून एस डब्ल्यू पी लावला असता तर?
तर मग जेव्हा बाजार पडलेला असतो तेव्हा तुम्हाला कमी किमतीत तुमचे युनिट्स विकावे लागतात.
हो, म्हणजे नुकसान होतं.
नुकसान होतं आणि तुमची मूळ रक्कम लवकर संपते. निवृत्तीनंतर तुमची सगळी जमापुंजी हीच तुमची मूळ रक्कम असते. ती जपायला हवी.
बरोबर.
किंवा कमी जोखमीच्या पर्यायात सुरक्षित ठेवणं खूप महत्वाचं आहे. अर्थात जोखीम किती घ्यायची यावर हे अवलंबून आहे. कमी जोखीम म्हणजे जास्त निधी लागेल सुरुवातीला.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर या बकेट स्ट्रॅटेजीमुळे इक्विटीतून चांगला परतावा मिळवायची संधी पण मिळते आणि डेटमुळे नियमित खर्चाची सुरक्षितता पण मिळते. दोन्ही साधतं.
अगदी बरोबर.
श्री जैन यांच्या केसमध्ये हा निधी त्यांच्या वयाच्या पंच्याऐंशी पर्यंत सहज पुरणार आहे आणि वर जे नव्वद लाख उरलेत ते अजून जास्त जगले तर उपयोगी पडतील.
हो, या पद्धतीमुळे फक्त आर्थिक नाही तर मानसिक शांतता पण मिळते.
बरोबर.
बाजाराच्या प्रत्येक बातमीने घाबरायला होत नाही.
हे खरंय, पण एक विचार मनात येतोय.
काय?
ही सगळी गणितं आपण दीर्घकालीन परताव्याच्या अंदाजांवर करतोय. समजा इक्विटी मार्केटमधून अपेक्षित परतावा खूप वर्ष मिळालाच नाही तर? म्हणजे पाच सात वर्ष समजा नाही मिळाला तर?
हम्म, हा अगदी योग्य प्रश्न आहे.
मग सुरुवातीचा तीन पाच वर्षांचा बफर संपल्यावर काय? त्यासाठी काही पर्यायी योजना म्हणजे कंटिन्जन्सी प्लॅन पण तयार ठेवावा लागेल ना?
अगदी बरोबर. यावरही विचार करणं गरजेचं आहे. कदाचित मग खर्चात थोडी कपात करावी लागेल किंवा गरज पडल्यास स्टॉक्स विकावे लागतील. पण ती वेळ शक्यतो येऊ नये यासाठीच हे नियोजन आहे.
निश्चितच. आणि अशा प्रकारचं सविस्तर नियोजन करण्यासाठी किंवा आपल्या गुंतवणुकीबद्दल अजून माहिती घेण्यासाठी यज्ञ इन्व्हेस्टमेंट अकॅडमीच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. तिथे खूप उपयुक्त माहिती आणि विश्लेषण उपलब्ध आहे.
हो, नक्कीच.